जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सर्वाधिक एफ डी आय कोणत्या राज्याने प्राप्त केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात आपल्या महाराष्ट्राने सर्वाधिक एफ डी आय प्राप्त केला आहे. महाराष्ट्राने या काळात एकूण एकोणीस पॉईंट सहा बिलियन डॉलर इतका एफ डी आय प्राप्त केला असून देशाच्या एकूण एफ डी आयच्या टक्केवारीत याचा हिस्सा एकतीस टक्के इतका उच्च आहे. महाराष्ट्रानंतर एफ डी आय प्राप्त करण्याच्या बाबतीत कर्नाटक दुसऱ्या स्थानावर असून महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोनच राज्यांनी देशातील एकूण एफ डी आयच्या एकावन्न टक्के हिस्सा मिळवला आहे. गेल्या सात वर्षात महाराष्ट्रात सहा लाख सत्त्याण्णव हजार तीनशे चार कोटी रुपये इतकी गुंतवणूक झाली. बरं, गेल्या पंचवीस वर्षात सर्वाधिक एफ डी आय हा कोणत्या देशाकडून मिळाला? तर गेल्या पंचवीस वर्षात भारतात सर्वाधिक एफ डी आय हा सिंगापूर या देशाकडून मिळाला आहे. सिंगापूरनंतर अमेरिका या दुसऱ्या स्थानावर आहे, नेदरलँड तिसऱ्या, जपान चौथ्या, तर ब्रिटन यात पाचव्या क्रमांकावर आहे. आणि सर्वाधिक गुंतवणूक ही कोणत्या क्षेत्रात झाली? तर सेवा क्षेत्रात ही सोळा पॉईंट तीन टक्के इतकी सर्वाधिक गुंतवणूक झाली. त्यानंतर सॉफ्टवेअर क्षेत्रात पंधरा पॉईंट एकोणीस टक्के, ट्रेडिंगमध्ये सहा पॉईंट त्रेपन्न, टेलिकम्युनिकेशन पाच पॉईंट पाच टक्के, तर ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये पाच पॉईंट एकोणीस टक्के इतकी गुंतवणूक झाली. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल असलेल्या चिनाब रेल्वे पुलाची निर्मिती कोणत्या कंपनीने केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच कोकण रेल्वे कॉर्पोरेशनने या चिनाब रेल्वे पुलाची निर्मिती केली. आणि येथे हा पॉईंट लक्षात ठेवा, कोकण रेल्वे कॉर्पोरेशनने या चिनाब रेल्वे पुलाच्या बांधकामाच्या देखरेख आणि व्यवस्थापनाचं कार्य केलं, परंतु जे प्रत्यक्ष बांधकाम आहे ते Afcons infrastructure, ultra construction and engineering दक्षिण कोरिया आणि व्ही एस एल इंडिया या कंपन्यांच्या संयुक्त उपक्रमाने करण्यात आलं. या चिनाब रेल्वे पुलाविषयी आपण याआधी सर्व माहिती पाहिली आहे. हा पूल जम्मू काश्मीरमधील कौरी आणि बक्कल या दोन रेल्वे स्थानकांना जोडतो. आणि या पुलाची एकूण उंची किती आहे? तर या पुलाची उंची तीनशे एकोणसाठ मीटर इतकी असून हा पूल आयफेल टॉवरपेक्षा सुद्धा पस्तीस मीटरनं उंच आहे. याची एकूण लांबी एक हजार तीनशे पंधरा मीटर इतकी आहे आणि याच्या मुख्य कमानीचा विस्तार हा चारशे सदुसष्ट मीटर इतका असून याचा जीवनकाळ हा एकशे वीस वर्षे इतका आहे.
आणि हा रेल्वे पूल कोणत्या प्रकल्पाचा भाग आहे असं जर विचारलं तर उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक या प्रकल्पाचा हा भाग आहे. आता कमेंटमध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक याची एकूण लांबी किती, आपण याविषयी सुद्धा माहिती पाहिली होती, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर हे जे नव्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे याचं आयोजन साताऱ्यामध्ये करण्यात येईल. नुकत्याच पुण्यामध्ये पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सध्या अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? तर मिलिंद जोशी हे असून त्यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला. आणि हे संमेलन आता बत्तीस वर्षानंतर साताऱ्यात होणार असून साताऱ्यामध्ये कुठे? तर साताऱ्यामधील छत्रपती शाहू स्टेडियमवर हे संमेलन पार पडेल. याआधी बत्तीस वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साली सहासष्टावे संमेलन देखील या स्टेडियमवर पार पडलं होतं व पुन्हा आता नव्याण्णवावे संमेलन देखील या स्टेडियमवर पार पडेल. या संमेलनाच्या यजमान संस्था कोणत्या आहेत? तर महाराष्ट्र साहित्य परिषद, शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन हे या संमेलनाच्या यजमान संस्था आहेत. बरं, तुम्हाला माहित आहे का साताऱ्यामध्ये आतापर्यंत किती अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले आहेत? तर साताऱ्यामध्ये आतापर्यंत तीन संमेलन पार पडले आहेत. म्हणजेच साताऱ्यामध्ये आयोजित होणारं आताचं हे चौथं संमेलन असेल. याआधी साताऱ्यात पहिलं संमेलन एकोणीसशे पाच साली रघुनाथ पांडुरकर करंदीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. त्यानंतर दुसरं संमेलन एकोणीसशे बासष्ट साली नवी गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली, तर तिसरं संमेलन हे एकोणीसशे त्र्याण्णव साली विद्याधर गोखले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेलं आहे. आपल्याला याआधी पार पडलेल्या संमेलनाविषयी सुद्धा माहिती विचारली जाऊ शकते, तर नोट करून घ्या. अठ्ठ्याण्णवावे साहित्य संमेलन हे दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली येथे पार पडले असून याच्या अध्यक्षा या डॉक्टर तारा भवाळकर या होत्या. आणि दिल्लीमध्ये हे साहित्य संमेलन सत्तर वर्षांनी पार पडलं. याआधी एकोणीसशे चोपन्न साली तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन दिल्लीमध्ये पार पडलं होतं व आता दोन हजार पंचवीस मध्ये संमेलन दिल्लीमध्ये पार पडलेलं आहे. Next question, corporate social responsibility अंतर्गत कोणत्या कंपनीद्वारे बालिका सशक्तीकरण हे मिशन राबवण्यात येतं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच एन टी पी सी या कंपनीद्वारे हे बालिका सशक्तीकरण मिशन राबवण्यात येतं व आता या कंपनीने या मिशनची सहावी आवृत्ती देखील सुरू केली आहे. हे जे मिशन आहे याचा उद्देश काय आहे? तर ग्रामीण व वंचित भागातील मुलींना शिक्षण, आत्मविश्वास व जीवन कौशल्य देणे हा या उपक्रमाचा भाग असून या उपक्रमाअंतर्गत मुलींना निवासी शिबिरात शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य आणि नेतृत्वाचं प्रशिक्षण दिलं जातं व प्रशिक्षणानंतर निवडक मुलींना एन टी पी सी शाळांमध्ये मोफत उच्च शिक्षणही दिलं जातं. एन टी पी सीचं फुल फॉर्म नोट करून घ्या. एन टी पी सी म्हणजे नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन. या कंपनीची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये करण्यात आली होती आणि या कंपनीला महारत्न कंपनीचा दर्जा कधी देण्यात आला?
तर दोन हजार दहा साली या कंपनीला महारत्न कंपनीचा दर्जा देण्यात आला. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज भारत गौरव ट्रेन कोणत्या तारखेला सुरू करण्यात आली? तर ही जी छत्रपती शिवाजी महाराज भारत गौरव ट्रेन आहे ही नऊ जून रोजी सुरू झाली असून या ट्रेनचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे बावन्नव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त करण्यात आला. हा जो उपक्रम आहे हा Indian Railway Catering and Tourism Corporation लिमिटेडद्वारे राबवण्यात येत असून ही ट्रेन मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून निघणार आहे. या ट्रेनमध्ये सध्या सातशे दहा प्रवासी बसू शकतात आणि यात सहा दिवसांची टूर असेल व या टूर अंतर्गत महाराष्ट्रातील रायगड किल्ला, लाल महाल, कसबा गणपती व शिवसृष्टी, शिवनेरी किल्ला, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, प्रतापगड किल्ला, कोल्हापूरची महालक्ष्मी व पन्हाळा किल्ला या स्थळांना भेटी दिल्या जाणार आहेत. आपल्याला असे विचारलं जाऊ शकतं, छत्रपती शिवाजी महाराज भारत गौरव ट्रेन कोणकोणत्या किल्ल्याला भेटी देणार आहे? तर नोट करून घ्या, यात रायगड किल्ला, शिवनेरी किल्ला, प्रतापगड किल्ला आणि पन्हाळा किल्ला या चार किल्ल्यांचा समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीस मधील फ्रेंच ओपन महिला एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर आता दोन हजार पंचवीस मधील महिला फ्रेंच ओपन स्पर्धेचं विजेतेपद हे कोको गॉफ या अमेरिकन खेळाडूनं पटकावलं आहे. कोको गॉफ यांनी अंतिम सामन्यात जागतिक क्रमवारीत पहिल्या स्थानी असलेल्या बेलारूसच्या आर्यना सबालेंका यांना हरवून प्रथमच या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. या एकवीस वर्षीय कोको गॉफ या अमेरिकेचे असून त्यांचे दुसरंच ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे. याआधी दोन हजार तेवीस साली त्यांनी यू एस ओपनचं विजेतेपद पटकावलं होतं. बरं, ही या फ्रेंच ओपनची कितवी आवृत्ती आहे? तर ही या फ्रेंच ओपनची एकशे चोवीसावी आवृत्ती आहे. यातील पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावलं? तर स्पेनच्या कार्लोस अल्कराज यांनी पुरुष एकेरीचं विजेतेपद हे अंतिम सामन्यात इटलीच्या जेनिक सिन्नर यांना हरून पटकावलं आहे. आणि मित्रांनो, या दोघात अंतिम सामना हा साडेपाच तासासाठी चालला होता व फ्रेंच ओपनच्या इतिहासातील हा सर्वाधिक वेळ चाललेला अंतिम सामना ठरला. आणि कार्लोस अल्कराज यांचे पाचवं ग्रँडस्लॅम होतं व त्यांनी आता राफेल नदालप्रमाणेच पाचवे ग्रँडस्लॅम वयाच्या बावीस वर्षे एक महिना आणि तीन दिवस असताना जिंकला आहे. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा त्यांनीच या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं. याआधी त्यांनी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विम्बल्डन ओपन आणि दोन हजार बावीसमध्ये यू एस ओपन ही स्पर्धा सुद्धा जिंकली आहे. फ्रेंच ओपन ही स्पर्धा रोलँड गॅरोस या नावाने सुद्धा ओळखली जाते. पुरुषांची स्पर्धा अठराशे एक्क्याण्णव तर महिलांसाठी ही स्पर्धा अठराशे सत्त्याण्णव पासून खेळवली जात आहे. आणि ग्रँडस्लॅम क्रमवारीत वर्षातील हा दुसरा ग्रँडस्लॅम असून प्रत्येक वर्षात पहिली स्पर्धा ऑस्ट्रेलियन ओपन होते व त्यानंतर फ्रेंच ओपन ही स्पर्धा खेळवली जाते आणि या स्पर्धेचं आयोजन क्ले कोर्टवर करण्यात येतं. आणि हे सुद्धा लक्षात ठेवा, किंग ऑफ क्ले म्हणून राफेल नदाल यांना ओळखलं जातं, कारण फ्रेंच ओपन ही स्पर्धा त्यांनी चौदा वेळा जिंकली आहे. आता हा प्रश्न पहा, तेराव्या नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच मॅग्नस कार्लसन यांनी या तेराव्या नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. त्यांना या स्पर्धेमध्ये एकूण सोळा गुण मिळाले आहेत आणि सोळा गुणासह पहिलं स्थान पटकावत त्यांनी हे विजेतेपद पटकावलं. त्यांच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर पंधरा पॉईंट पाच गुणासह फॅबियानो कारुआना आहेत, तर तिसऱ्या क्रमांकावर चौदा पॉईंट पाच गुणासह आपल्या भारताचे डी गुकेश हे आहेत. आणि महिलांमध्ये या स्पर्धेचं विजेतेपद युक्रेनच्या अन्ना मुझिचुक यांनी पटकावलं आहे. यात आपल्या भारताच्या कोनेरू हम्पी यांनी पंधरा गुणासह तिसरं स्थान पटकावलं. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते गाव हे मराठवाड्यातील पहिले सौर ऊर्जा ग्राम ठरलं आहे? तर आता मराठवाड्यातील पहिलं सौर ऊर्जा ग्राम हे पोपळा ठरलं असून पोपळा हे गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री या तालुक्यात स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वोच्च न्यायालयात उपस्थिती नोंदविणारे पहिले दृष्टीहीन वकील कोण ठरले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच अंचल भाटेजा हे आता सर्वोच्च न्यायालयात उपस्थिती नोंदविणारे पहिले दृष्टीहीन वकील ठरले आहेत. बरं, भारतातील पहिले दृष्टीहीन न्यायाधीश कोण आहेत? तर टी चक्रवर्ती हे भारतातील पहिले दृष्टीहीन न्यायाधीश आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, सॅन अँटोनियो सिटी कौन्सिलमध्ये निवडून आलेल्या पहिल्या शीख महिला कोण आहेत? तर सॅन अँटोनियो सिटी कौन्सिलमध्ये निवडून आलेल्या पहिल्या शीख महिला या सुख कौर आहेत. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये त्या पहिल्यांदा निवडून आल्या होत्या व आता पुन्हा एकदा त्या येथूनच या पदावर निवडून आल्या आहेत. व त्यांच्यासोबतच संजय सिंगल हे टेक्सासच्या शुगरलँड मतदारसंघातून निवडून आले आहेत. हे दोन्ही व्यक्ती भारतीय वंशाचे असल्यामुळे आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारताच्या पहिल्या स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाजाची निर्मिती कोणत्या देशाच्या सहकार्याने करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच नॉर्वेच्या सहकार्याने या पहिल्या ध्रुवीय संशोधन जहाजाची निर्मिती करण्यात येईल. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, ऑपरेशन सिंदूरच्या स्मरणार्थ कोणत्या राज्यात सिंदूर वन नावाने एक स्मारक उद्यान बांधण्यात येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होईल त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.